तर तमाम लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, आता मोठा निर्णय, हे कागदपत्रे असतील तरच मिळणार आहे 3000 रुपये. मकर संक्रांतीमध्ये 3 गिफ्टसोबत 3000 रुपये तुम्हाला आता मिळणार आहेत. तब्बल 3000 कोणाच्या खात्यात येणार ते पण माहिती पडणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा, कारण की महिलांसाठी सर्वात आनंदाची बातमी आणि महिन्याला मिळणार तुम्हाला तब्बल 2100 रुपये आणि कोण्या तारखेला पडणार ते पण तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आणि या चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचा, कारण की असेच इंटरेस्टिंग अँड नॉलेजेबल व्हिडिओ तुम्हाला स्पेशल अपडेट लाईव्हवर पाहायला मिळत असतात. तर मी प्रदीप बगे स्वागत करतो तुमचं स्पेशल अपडेट लाईव्ह चॅनलवरती. तर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला पहिले हप्ते मिळाले असतील, तब्बल 9000 रुपये तुमच्या खात्यामध्ये आले असतील. आणि आधी माझी लाडकी बहीण योजनेबद्दल सर्वात महत्त्वाचं अपडेट म्हणजे असं आहे की लाडक्या बहिणीला आता तब्बल 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. 3000 कसे तुम्हाला ते पण सांगणार आहोत, कारण की नऊवारी साडीचे 900 रुपये आणि तब्बल तुमचे जे पैसे येणार होते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे, तो तुमचा 2100 रुपये आता हप्ता तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे. आणि तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स काय करायचे ते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आतापर्यंत तुम्हाला किती रुपये मिळाले आणि नवीन जे फॉर्म तुम्हाला भरायचे असतील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने ते सुरू झालेले आहेत. जर तुम्हाला भरायचे असतील, कोणा जर राहिला असेल तर मला कमेंटमध्ये कळवा आणि मी तुम्हाला सांगणार आहोत काय करायचं, कारण की नवीन पद्धत सुरू झालेली आहे. डॉक्युमेंट्स कसे भरायचे कसे नाही आणि तुमचा फॉर्म अप्रुव्हल होणार की नाही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहोत. तर तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं आहे, जो जानेवारीचा हप्ता तुम्हाला किती तारखेला पडेल आणि कोण्या दिवशी जमा होणार आहे आता मी तुम्हाला सांगणार आहोत. जसं की तुम्हाला माहिती आहे का, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे काही महिलांना तिथं पैसे मिळाले होते आणि काही महिलांना नाही मिळाले. त्यामुळे काय झालं आता माहिती आहे का, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हप्ता कोणत्या महिलांनी घेतला होता, ज्यांच्यापाशी आता आधार कार्डमध्ये ज्यांचं नाव अपडेट केलेलं आहे, म्हणजे आधार कार्डला काही बँक डिटेल तुमची ॲड नाही आहे, पण त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे नाही आले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत तुम्ही काय केलं आहे माहिती आहे का, तुमची बँक जी आधार कार्डला लिंक नसेल तर लवकरात लवकर लिंक करून टाका, कारण की मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांनी जी योजना काढली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेमार्फत देवेंद्रजी फडणवीस यांनी अपडेट काढलेला आहे. ज्यांचं आधार कार्डला लिंक असेल जे अकाउंट, त्याच अकाउंटमध्ये आता तुमचे पैसे पडणार आहे. ती कोणतीही बँक असो, जशी सरकार मान्य बँक असायला पाहिजे. आणि सर्वात पहिले तुमची कोणत्या बँकमध्ये पैसे पडणार ते तुम्हाला सांगणार, कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्व महिलांना मिळाले आहे आणि मोबाईलवरती त्यांचे मॅसेज पण ते गेलेले आहेत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, लवकरात लवकर तुमचा आधार लिंक लवकरात लवकर बँकेला लिंक करा आणि त्याला एक मोबाईल नंबर जो तुमच्यापाशी कंटिन्युअसली असतो आणि तुम्ही याला फॉर्म लवकरात लवकर भरून टाका, कारण की सर्व महिलांचे फॉर्म हे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पण चालू झाले आहे. आणि कुठं भरायचे जर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर मी लवकरात लवकर तुमच्यासाठी व्हिडिओ आणणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म कसा भरायचा आणि ऑफलाईन जर भरायचा असेल तर कुठं भरायचा, संपूर्ण काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार. त्याकरता तुम्हाला लवकरात लवकर कमेंट करायची आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं, कारण की Special update live चॅनलवरती असेच अपडेट तुम्हाला पाहायला मिळत असतात. एकनाथजी शिंदे साहेबांनी आता काही खूप मोठे याच्यामध्ये अपडेट्स पण आता आणलेले आहेत, कारण की लाडक्या बहिणींना आता तब्बल 2100 रुपये तुम्हाला सांगितले होते, काय 2100 मिळणार आहेत ते काही तुम्ही आता तुम्हाला तुमचा हप्ता आल्यानंतरच माहीत पडणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी सांगितलं आहे की लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचं म्हणजे 2100 रुपये त्यांना मिळणार की नाही हे तुम्हाला सांगण्याआधी आता माहिती आहे का, लाडक्या बहिणींना रांगेत उभं राहण्याची जरूरत नाही. सर्व महिलांचे खात्यात पैसे आल्यानंतर तुम्ही ते मोबाईलवरनं पण काढू शकता. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, लवकरात लवकर मोबाईल नंबर लिंक आणि ज्या बँकेचे खाते तुमच्यापाशी आहे ते खाते तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, जे ते बँकला लिंक करायचे आहे, म्हणजे तुम्हाला मॅसेज त्याच्यावर येणार आहे आणि मॅसेज आल्यानंतर तुम्हाला माहीत पडणार आहे तुमच्या खात्यामध्ये किती रुपये पडले आणि किती रुपये नाही. संपूर्ण माहिती तुम्ही घरबसल्याच घेऊ शकता. त्यामुळे जे आधार लिंक असो किंवा मोबाईल नंबर लिंक असो लवकरात लवकर करून टाका आणि तुमचं जे आधार लिंक आहे कोणत्या बँकेला लिंक आहे लवकरात लवकर चेक करा. जर तुमचं पोस्ट पेमेंट बँकला असेल तर तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पडण्याची कोशिश होणार आहे, कारण की मुख्यमंत्री साहेबांनी आता काही जे अपडेट्स काढले आहेत ते सर्वात महत्त्वाचे ठरणार आहेत. कारण की लाडक्या बहिणींना आता काही महिलांना 1500 रुपये पण पडू शकतात, काही महिलांना 3000 आणि काही महिलांना तब्बल 2100 रुपये पडू शकतात. असे काही महिला इथं पात्र ठरणार आहे. कारण की पहिले काय झालं, दिवाळीमध्ये काही महिलांना बोनस मिळाला, तसंच आता काही महिलांना बोनस थ्रू आता असेच पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आणि याच्यामध्ये कोणते जिल्हे पात्र आहेत ते तुम्हाला आता मी लाईव्ह स्क्रीनवरती दाखवणार आहे. ते जिल्ह्यामध्ये आता काय पैसे पडणार आहेत, हे याच्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का लवकरात लवकर पाहून घ्या. आणि तुम्हाला माहिती आहे का, सर्व काही महिलांना या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जेवढे पण जिल्हे आहेत सर्व महिलांना इथं पैसे पडणार. त्याच्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नाही क्लिअरली पाहून घ्या आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये याच्यामध्ये पैसे पडले होते की नाही पडले होते सर्वात पहिला हप्ता ते पण सांगायचं आहे आणि किती महिलांना मिळाले आणि महिलांना तब्बल किती किती रुपये आले हे सर्वात पहिले सांगून द्यायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आता तब्बल तुम्हाला किती रुपये मिळणार आहेत ते मी तुम्हाला सर्वात पहिले सांगितलं आहे. म्हणजे तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. 3000 आल्यानंतर तुम्हाला आता सर्वात पहिले मी बँक डिटेल सांगितली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं अकाउंट सर्वात सिक्युअर आणि चांगलं अकाउंट ते कोणतं आहे तुम्हाला माहिती आहे का, ते म्हणजे तुमचं पोस्ट पेमेंट बँक अकाउंट. जर तुमच्यापाशी असेल आणि तुमचे पैसे त्याच्यामध्ये आले असेल तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घ्यायची जरूरत नाही. कारण की सर्व महिलांना, कारण की आता माहिती आहे सर्व महिलांना ते आता लवकरात लवकर त्या खात्यामध्ये त्यांचे पैसे जमा होणार आहेत. ते तारीख कधी आले सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 3000 कोण्या तारखेला पडतील. 3000 पडण्याची तारीख 14 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत तुमचे पैसे कधीही पडू शकतात आणि कितीही पण पडू शकतात. तब्बल तुमचे 3000 नव्हे तर कोणाचे 2900 पडणार, कोणाचे 2100 किंवा कोणाचे 1500 पण येऊ शकतात. त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये किती रुपये आले ते मला लवकरात लवकर कळवायचं आणि तुम्हाला पहिला जो हप्ता मिळाला होता 6वा हप्ता तो तुम्हाला किती आला होता ते कमेंटमध्ये सांगायचा आहे. कारण की आता माहिती आहे का काही महिलांना आता काही त्याच्यामध्ये दोन कागदाचे मी सांगितलं आहे त्याच्यामध्ये अपडेट आले आहेत. महिलांचं नाव जर राशन कार्डमध्ये असेल तरच त्यांना लाडकी बहीण योजनेचा पैसे मिळणार आहेत. आणि काही महिलांना निराधार असो किंवा संजय गांधी निराधार योजनेचा मार्फत तुम्ही लाभ घेत असाल तर त्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले होते. आता त्यांचे पैसे बंद होणार, कारण की त्यांना सरकारी पगार चालू आहे. ज्या महिलांना सरकारी पगार चालू आहे त्या महिलांना एकही रुपया घेण्यात तिथं काय अपात्र ठरणार आहे. आणि पात्र त्याच महिला ठरणार आहे ज्यांचे पैसे कुठल्याही योजनेचा लाभ ते घेत नसतील किंवा सरकारी योजनेमार्फत एकही रुपया घेत नसतील तरच त्या महिलांना आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ जर घेतला असेल तर लवकरात लवकर कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्यासाठी खूप काही आता अपडेट येणार आहेत. आणि माहिती आहे का, याच्यामध्ये काही महिला आता अपात्र पण ठरणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे आतापर्यंत एकही महिला अपात्र ठरली नाही. जेवढ्या महिलांना पहिले पैसे आले त्या सर्व महिलांना पैसे येत राहिले आणि याच्यामध्ये कोणतीही महिला आतापर्यंत अपात्र ठरणार पण नाही. आणि ही योजना कधी न बंद पडणारी योजना आहे आणि याच्यामधलं कुठलाही अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करणार आहोत. आणि महिलांसाठी महत्त्वाचं म्हणजे सर्व महिलांचे पैसे जे खात्यामध्ये आज लवकरात लवकर पडणार आहे ते तुम्हाला 2100 रुपये पडू शकतात किंवा 2100पेक्षा जास्त बी पडू शकतात, कारण की मुख्यमंत्री लाड़की बहिन योजना ही सर्व महिलांसाठी, ज्या महिलांना पहिलं सर्वात स्टार्टिंगपासून पैसे मिळाले होते त्या सर्व महिलांना पैसे आता मिळत आहेत. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही गोष्टी टेन्शन घ्यायची जरूरत नाही. फक्त तुमचं आधार लिंक लवकरात लवकर चेक करायचं, तुमचं जे खातं त्यातलं जोडलेलं कोणत्या बँक्स आहेत ते तुमच्या बँक्सचं नाव कमेंटमध्ये कळवायचं आणि तुमच्यापर्यंत काही तुमचे महत्त्वाचे प्रश्न असतील ते मला पण कमेंटमध्ये विचारायचे आहे आणि मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर सांगण्याची कोशिश करणार आहोत. कारण की माहिती आहे का, काही महिलांना खूप काही अडचणी आलेल्या आहेत, काही महिलांचे पैसे नाही मिळाले, काही महिलांना पैसे आले पण त्यांच्या मोबाईलवरून OTPच नाही आला, काही महिलांचे पैसे त्या महिलांना कोणाला कमी आले तर कोणाला शिल्लक पण आले, काही महिलांना दिवाळीमध्ये कोणाला 1500 आले तर कोणाला 3 तर कोणाला 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये पैसे येत राहिले. आणि तुम्हाला किती दिवाळी बोनस मिळाले होते ते पण मला कमेंटमध्ये कळवायचं की काही महिलांचे काही प्रॉब्लेम असतील ते मला लवकरात लवकर सांगायचं आहे, कारण की महिलांचे छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहेत. आणि महिलांना जो जानेवारीचा हप्ता आहे तो तुम्हाला 14 तारीख पाशी म्हणजे मकर संक्रांतीमध्ये तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे आणि नऊवारी साडीचे पैसे जे जानेवारी महिन्याचा हप्ता आहे या तुम्हाला याच दिवशी म्हणजे 14 तारीख ते 20 तारखेच्या दरम्यान तुमच्या जमा पण होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही गोष्टीत टेन्शन घ्यायची जरूरत नाही. ज्या पण महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले होते त्या सर्व महिलांना आता पैसे पडणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, सर्वात पहिले तुम्हाला पैसे किती मिळणार ते तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे. ते म्हणजे तुमची आता 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत. म्हणजे तुमच्या मनात भीती होती की तुम्हाला पैसे मिळणार की नाही मिळणार, हे सर्व काही भीती मी तुम्हाला आता इथं काढून टाकली आहे. कारण की महिलांना 3000 रुपये तब्बल तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात आणि तिथे 2100 रुपये पण तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला काही गोष्टीचा विचार करायचा आहे आणि तुम्हाला आता त्याच्यामध्ये काही फेरबदल पण होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, तर आतापर्यंत तुम्ही कुठल्याही गोष्टीचे अपडेट्स त्याच्यामध्ये केले नसतील तर लवकरात लवकर करून टाका. कारण की बँक डिटेल असो, बँक डिटेलमध्ये तुमचे पैसे असतील तर तुमचं अकाउंट ते चेक करायला चालू आहे का बंद आहे. जर बंद असतील तर एकही महिलांच्या खात्यामध्ये, एकही म्हणजे ज्या महिलांचे बंद आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये एकही रुपया पडणार नाही. त्यामुळे तुमचं खातं चेक करा, तिथं इनॲक्टिव्ह आहे का ॲक्टिव्ह आहे. ॲक्टिव्ह असेल तर राहू द्या आणि इनॲक्टिव्ह असेल तर लवकरात लवकर त्याला चालू करा, तरच तुमच्या खात्यामध्ये तिथं काय तुमचे जेवढे पण पैसे येणार आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, आता लवकर लवकर जे डॉक्युमेंट सांगले आहेत का तुम्हाला माहिती आहे का त्याच्यामध्ये काही अपडेट्स पण आलेले आहेत. म्हणजे मकर संक्रांतीला लाडक्या बहिणीला काय मिळणार, साडीचे पैसे, म्हणजे नऊवारी साडी किंवा कुठल्याही प्रकारची साडी तुम्ही घेऊ शकता आणि ते तुमचे जे खात्यामध्ये तुमचे आता तिथं काय पैसेद्वारे तुमच्या साडीचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला हे अपडेट कसं वाटलं ते मला कमेंटद्वारे सांगायचे आणि तुमचे काही प्रश्न असतील तर लवकरात लवकर विचारून टाका. आणि तुमचा जर तुमच्या घरामध्ये कोणाला फॉर्म राहिले असतील भरायचे तर फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत आणि मी तुम्हाला सांगणार आहोत फॉर्म कसा भरायचा कसा नाही. जर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करायची, तुमचा काही प्रॉब्लेम असतील तर मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करणार, तुम्हाला काय करावं लागेल, तुमचे काय प्रश्न आहेत आणि त्याचे उत्तर काय आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणणार आहोत. तर भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.